निवडणूक शांततेत पार पडली, मात्र ही पहिली निवडणूक असेल की या निवडणुकीमध्ये जातीय आणि धार्मिक रंग दिला गेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाने झाडून बीजेपीच्या उमेदवाराविरोधात मतदान केलेलं आहे, तर हिंदूंनी सुद्धा अगदीच तोडीस तोड त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यांनी मतदान जिहाद करा असं सांगितलं होतं, तसा फतवा काढला होता आणि म्हणून हिंदू संघटनाही अगदी चिथावल्या गेल्या आणि त्यांनीही मतदान यज्ञ करा असं आव्हान केलं होतं. त्यामुळे पहिल्यांदाच हिंदू विरुद्ध मुसलमान असा जो निवडणुकीला रंग देण्यात आला होता तो रंग आज आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे पालघर असेल, भिवंडी असेल, इथे मोठ्या प्रमाणावर त्या रंगाला धार चढलेली आपल्याला दिसली. जे झाडून हिंदू मुस्लिमांनी मतदान केलेलं आहे आणि ते एकमेकांच्या विरोधात मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर जातीची समीकरणही वापरली गेली, जातही निवडणुकीत आणली गेली आणि त्याच्यामुळं जे यापूर्वी कधी झालं नव्हतं त्या पद्धतीचं मतदान हे झालेलं आहे. आता या धार्मिक भावना लादून जातीय रंग देऊन झालेलं मतदान कुणाला तारतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.